हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
याद रख सिकंदर के हौसले तो आली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. क्या बात है. आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा, धन दौलत और कंचन तूने क्या पाया क्या पाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता रे ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता रे. हे मौत जब तुझको आवाज देगी, घर से
बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
वा, हे सोपं नाही, फक्त आपल्याला टाळीच वाजवायची बसून, दुसरं काही नाही. इतकं आरडायचं नाही आपल्याला. एवढं आरडायचं म्हणलं तर सोपं काम नाही. कीर्तन झाल्यावर प्रॅक्टिस करून बघा, आत्मा बाहेर पडत नाही तर एखादं तिकडच जाईल, पुन्हा वापस यायची गॅरंटी नाही. एवढं सोपं नाही. पांढरे तीनच्या स्केल मध्ये एवढ्या उंच आवाज काढायचा. संत म्हणतात, सज्जन हो, हे जीवन अत्यंत क्षणभंगूर आहे. एक होता राजा रावण, कमी संपत्ती नव्हती त्याच्याजवळ. कोटी घरे जेथे काशानी तांब्याचे, शुद्ध कांचनाची सप्तकोटी.
एक कोटी घर त्याच्याजवळ कासन तांब्याचे होते आणि सात कोटी घर ओरिजिनल चोवीस कॅरेट गोल्ड, चोवीस कॅरेट गोल्ड सोन्याचे सात कोटी घर होते. किती? सात कोटी घर. पण सज्जन हो, त्याला सुद्धा काही करता आलं नाही. म्हणून लक्षात ठेवा, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगा ते कवडी
एक अर्बोद साठ कोटी देखा, एक साठ कोटी तीस लक्ष दहा सहस्र मापा, शते नऊ मास लेखा, तया हिरण्य कश्यपा काय दाहले.
एक अर्बुज दस लक्ष देखा,
साठ कोटी तीस लक्ष दहा सहस्त्र माप, सात शते नऊ मास लेखा
साठ. एक अर्बुज, टरबूज नाही, एक अरब, अरब म्हणजे अर्बुज.
अरब.
हा, किती आयुष्य होतं सज्जन, पण इथं कोणाचं काही चाललेलं नाही. म्हणून लक्षात ठेवा, या जगामध्ये आपण आपलं जोपर्यंत आपल्या हातात सगळ्या गोष्टी तोपर्यंत गेले हो. कालच्या या.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.